हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, काल मी नेरळला आले अलिबागवरून आणि खूप लेट झाले यायला. आल्यावर म्हणजे 2 दिवस कसं घर बंद होतं, त्याच्यामुळे मग सगळं सगळं नीट केलं, जेवण केलं आणि नंतर झोपले, जाम दमलेले, त्याच्यामुळे काय मी शूट नाही केलं. आणि आज ना विहानच्या स्कूलमधून पिकनिक जाणार आहे आणि त्याची पहिली पिकनिक असणार आहे स्कूलमधली. तर मी पण त्याच्यासोबत जाणार आहे. आता बघू म्हणजे तो काय काय करतोय ते, किती मस्ती करतोय ते, कारण मला पण म्हणजे माझा पण हा पहिला एक्सपिरियन्स आहे त्याला घेऊन स्कूलमधून पिकनिकला जायचं. तर म्हणजे जास्त काय लांब नाही जायचं आहे, खोपोलीलाच जायचं आहे. एक रिसॉर्ट आहे कुठला तरी, ते तिथे जायचं आहे. तर करू तरी मजा करू खूप जास्त, बघूया. आजचा दिवस ना तुमच्यासोबत शेअर करते. असेच व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा, आज खूप धम्माल करणार आहोत. ठीक आहे, चला.
हाँ चलो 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 चलो. Say hip hip loudly.
hurray!
Very good.
हा रिसॉर्ट आहे. आता आम्ही पोहोचलो. सांग, पोहोचलो आम्ही. स्विमिंग करायचंय, स्विमिंग. बबडूनी काहीच मस्ती नाही केली आणि काहीच नाचलं नाही आणि मला पण नाही नाचून दिला.
ये अपने छोटे बच्चे, बरोबर है. छोटे बच्चे कितने हैं? इधर आओ बेटा, साइड में आ जाओ. इधर दो है ना, इधर लाइन से 1 2 3 4 8 हो गए.
8 है.
आता बबडूनी नाश्ता केला ना बाबू? काय खाल्लं तू? इडली. इडली, जोरात बोल ना. इडली.
AD.
हा, मी आता इडली खाल्ली. आता बाबू खेळणार आहे ना. तर इथे मुलांचा नाश्ता वगैरे झालाय. आता आमचा वेगळ्या ठिकाणी नाश्ता आहे असं बोलतायत. आता ह्याला ना खेळायला देते काहीतरी तिथे आणि मग आम्ही पण नाश्ता करून घेतो आहे ना. तिथे आता तू खेळ हा, भरपूर मुलं आहेत बघ इथे. आता इथे खेळ तू हा. स्विमिंग पूल मध्ये, इथून नंतर स्विमिंग पूल मध्ये. आता नाही खेळायचे. अरे ती बघ मुलं खातायत ना, म्हणून तोपर्यंत खेळ जा, नंतर स्विमिंग पूल मध्ये जायचंय. चला.
कुठे चालला? पाण्यात. आली ना अभी, अभी खुशी आली ना.
बाळा कपडे चेंज करून मग कपडे चेंज करून ना.
विहान कपडे चेंज करायचे का? घाई घाईत जाशील, डायरेक्ट डुबकी मारशील. तर मंडळी, ही पिकनिक थोडीशी वेगळी होती. विहान आणि मी पहिल्यांदाच वॉटर पार्कमध्ये आलो होतो. बीचवर नेहमीच जातो, पण हा अनुभव काही वेगळाच होता. पाण्यामध्ये गेल्यावर जितकी मुलं खुश होती ना, तितकीच आम्ही मम्मीजसुद्धा खूप जास्त एन्जॉय करत होतो. थोड्या वेळासाठी सगळे टेन्शन्स विसरून फक्त मस्ती, हसू आणि आठवणी. खरं सांगायचं झालं ना, असे काही खास जे मोमेंट असतात ना, ते कॅमेरामध्ये नाही तर मनामध्ये साठवायचे असतात. म्हणून थोडंसं तुमच्यासाठी शूट करून मोबाईल बॅगमध्ये ठेवून दिला आणि फक्त आणि फक्त एन्जॉय केलं. आता आमचं खेळून वगैरे मस्त झाले ना बबडी. आता मस्त बाबू, आता बाबू आमचं बिस्किट खातो. आता जेवणार आहेत ना तुम्ही? खाना खाएगी ना अभी? खाएगी ना? बिस्किट खा रही और क्या खाना खाएगी ये? आता इथे सगळं शांत झालं, तुम्हाला दाखवते मी. सगळं शांत, आता काहीच नाही. आता मस्तपैकी आम्ही आता जेवणार आहोत ना बाबू. चल बस झालं ना, चल.
पाणी पण संपवला.
हा फिनिश ना, चलो. तर विहानला जेवायला दिलं आता मस्तपैकी. आता जरा खेळायला सोडते आणि आम्ही पण जेवून घेतो.
जेवून वगैरे झाल्यानंतर मुलांनी थोडासा आराम केला आणि त्यानंतर आम्ही त्यांना घेऊन गेलो गार्डनमध्ये. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स त्यांची वाट बघत होते. बबडीच्या आवडीची राईड, एक्सायटेड आता इथे जायसाठी. बाय. माझ्या विहानसाठी हे सगळं खूप जास्त नवीन होतं आणि त्याचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून माझ्यासाठी हा दिवस अजूनच खास बनला. मुलं राईड्स एन्जॉय करत होतीच, पण आम्ही मम्मीसुद्धा त्यांच्यासोबत लहान मुलांसारखं हसत होतो. बाय विहान, विहान बाय. हा ये खाली, काय ना होत, ये खाली बिंदास, ये खाली बिंदास, ये पण, हा बिंदास या, शाबाश. ये खाली ये, काय ना होत, मी आहे, ये. काय ना होत, मी आहे. बाबू आला, दादा आला, ये ये ये, मी नाही येऊ शकत, तू ये. हा ये, सरक, ये बिंदास बिंदास, ये बिंदास, स्ट्रॉंग आहे माझा भाऊ, ये. हा ये ये, काय नाही झालं ते टाळी जा परत. ह्या स्लाइडला घाबरेला का, पूर्ण सर्कल आहे ना. ये ये आतमध्ये घुस, काय नाही होत, ये इकडून येशील बाहेर तू, ये इकडून बाहेर. <laughs> हा जा आता खेळ, हा जा.
के जी कौन है और देखो 8 बच्चे हैं क्या? प्रियांश नीचे आओ। प्रियांश,
विहान विहान जा जा जा, तू जा
नीचे उसको उतारो।
जा. विहान जा ना तू, काय झालं? टीचर उसको बोलो विहान को जाने के लिए.
हाँ जा रहा है, जा रहा है।
हाँ वापस आ रहा है.
इधर इधर प्रियांश इधर। और कौन बाकी?
बस मी पकडले बस.
तर मंडळी, हा विहानचा पहिला school picnic experience होता आणि त्याला इतकं एन्जॉय करताना बघणं माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल होतं. त्याचा हॅपीनेस लेवल ऑन टॉप होता. मुलाचं हसणं बघून माझा सगळा थकवा निघून गेला. शेवट पिकनिकचा रिझल्ट असा काहीसा होता की काही मुलं थकून झोपून गेले, पण काही मुलं बसमध्ये अजून नाचतच होते. मुलांचे हे स्कूल लाईफमधले दिवस ना भरभर निघून जातात, मात्र या गोड आठवणी नेहमी त्यांच्यासोबत राहतात. तर मंडळी, काल ना पिकनिकवरून आले आणि एवढी दमले एवढी दमले, कारण की खूप जास्त एन्जॉय केलं. म्हणजे बबडूनी तर कहरच केला. एकतर त्याला पाणी खूप जास्त आवडतं आणि तिथे त्याला पाणीच पाणी पाणीच पाणी जिकडे तिकडे दिसलं ना, तर तो खूप जास्त एन्जॉय केलं त्यांनी. आणि त्याला एन्जॉय करताना बघून मला सुद्धा खूप मस्त वाटलं. आणि संध्याकाळी येताना बॅटरी लो झाली, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. आले, जेवण वगैरे बनवलं आणि झोपले. आणि विचार केला की अरे व्हिडिओ एंड करायचा राहून गेला आहे आपला, म्हणून म्हटलं एंड करूया व्हिडिओ. तर ठीक आहे, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघितलात ना त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि व्हिडिओ आपला कसा वाटला ते नक्की कमेंट करून मला कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला प्रेम द्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. बाय.